नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याचा प्रकार खराडी पोलिसांनी उघडकीस आणलाय. यावेळी पोलिसांनी दोन परदेशी तरुणींसह सहा जणांची सुटका करत मॅनेजरला अटक केली आहे. याबाबत स्पा सेंटरचा मॅनेजर लेन खौके किपगेन याला अटक केली आहे. स्पा सेंटरचा मालक विकास ढाले याच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस अंमलदार पूजा डहाळे यांनी खराडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. खराडी मुंढवा रोडवरील थिटेनगर येथील गोल्ड प्लाझा इमारतीत सिल्वर ब्युटी अँड वेलनेस हे स्पा सेंटर आहे. या स्पा सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती खराडी पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून शहानिशा केली. बनावट ग्राहकाने इशारा करताच 24 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता पोलिसांनी या स्पावर छापा टाकला. दोन परदेशी तरुणींसह सहा तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करून स्पा मॅनेजर लेनखोके किपगेन याला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.